नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 18 सप्टेंबर 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजलेत 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो तुम्ही आवक बघू शकता. पहिले शेड आहे पिकअपचं आहे, लाईन फक्त एक लाईन पिकअपची आहे, बाकी दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरची लाईन आहे मित्रांनो. आणि ग्राउंडवरती 2 ते 2.5 लाईन आहे ट्रॅक्टरची आहे. 300 ते 350 नागांमध्ये आजचे बाजारभावाची आवक आहे मित्रांनो. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बाजारभावात किती बदल आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आज कांदा बाजारभावात किती बदल आहे, काय बदल आहे का, कमी झाले का जास्त झाले ते तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार मित्रांनो. आजचे बाजारभाव आधी ट्रॅक्टरमधील नंतर पिकअपमधील दोन्ही पण व्हिडिओ तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आजची सरासरी काय परिस्थिती जाणून घेऊ, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, गोल्टा मिक्स याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 1085 रुपये, 1085 रुपीज, मीडियम साईज 1085 रुपये. पिंपळगाव. माऊली काय भाव गेले हो? घोडेवाडी 1170 रुपये. कुठला कांदा आहे? घोडेवाडीचा कांदा आहे, 1170 रुपये. साईज आहे मित्रांनो कांद्याला, 1170 रुपये, 1170 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1170 रुपये. किती गेले? मुळा नाही जाधव, किती गेले?
1106 रुपये.
1106 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1106 रुपये. माऊली कांदा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी, थोडा डागी माल. काय भाव गेले हो दादा? 1125 रुपये. कुठं गाव कोणतं?
पाडगर.
पाडगर, ठीक. किती गेले शेटी?
1440.
1400 पूर्ण आहे ना का 1440 आहे? ठीक आहे, 1400 रुपये. कांदा क्वालिटी कोणता हा का? बर, 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याचे, 1400 रुपये गेला. वरखेडा कनाशीचा कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये, गोळा माल, 1400.
कॅरेट घे.
वरखेडा कनाशी. बर मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटी मध्ये गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे, कलर चांगला आहे, वाळलेला आहे पूर्ण कांदा. किती गेला हो दादा? 13 किती? 1361 रुपये. कनाशी वरखेडा 1361 रुपये, 1361, 1361 रुपये. बर दादा, काय भाव गेले हो?
1400.
1400. कुठला कांदा?
देवळीवणी.
देवळीवणी 1400. आजची पावती मित्रांनो, देवळीवणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे, सुपर क्वालिटी. बियाणं कोणते माऊली?
घरगुती.
घरगुती. 1300 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, साईज आहे 60-65 प्लस साईज सगळी. कुठले दादा?
चिंचखेड.
चिंचखेड, ठीक आहे, 1300 रुपये.
काय गेली दादा गोल्टी?
840 रुपये.
840. ठीक आहे. चिंचके ही किती गेली हो?
840.
840. काय भाव गेले हो दादा? 1090 रुपये. Medium size, average quality. Quality बघू शकता मित्रांनो, 1090. माऊली काय भाव गेले आज?
माऊली नाही गेले, कांदे गेले 1060 रुपये.
बरं, माऊली नाही गेले, कांदे गेले.
मध्ये माऊली काय भाव गेले?
<laughs> 1060 रुपये. ठीक आहे. Medium size, average quality. काय भाव गेले हो?
846.
846 रुपये गोल्टी मित्रांनो, 846 रुपये गोल्टी. कुठले दादा? मुखेड. बर, काय भाव गेला?
1412.
बरं, 1412 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, 1412 रुपये. कुठला कांदा आहे दादा?
देवपूर.
देवपूर. गेले हो माऊली?
1301 रुपये.
1301 रुपये. चिंचखेड का? उंबरखेड. ठीक आहे, 1301 रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. काय परिस्थिती आहे आजची?
बरी आता.
बर, ठीक. मोठ्या गोळा मालाला चांगला आहे. किती गेले दादा? काय भाव गेले?
आपला भाव 1010.
हा किती गेला?
1300.
1170. बर, 1170 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1170. कुठले दादा? बर, हा किती गेला?
1110.
1101 रुपये. बर, 1101 रुपये. ओके. माऊली?
1090.
1090 रुपये. कुठले दादा कांदे? खडकजामवरून आणले. बर मित्रांनो, गावठी माल आहे, सुपर क्वालिटी मध्ये, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक साईज. दादा काय गेले?
1314.
1314. कुठला कांदा आहे? तिरळचा कांदा आहे मित्रांनो, 1314 रुपये. क्वालिटी चांगली आहे. बियाणं कोणतं भाऊ हे?
घरगुती.
बर, ठीक. किती गेला माऊली?
1211.
1211. कुठला कांदा आहे? बर, दयाण्याचा कांदा आहे, 1211 रुपये. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. बर, किती गेला?
1451.
1451 रुपये, 1450. कुठले दादा कांदे कुठले? बरं, दत्तनगरचे कांदे आहे, 1451 रुपये, 1450 रुपये. दत्तनगरचे कांदे, साईज क्वालिटी चांगली मित्रांनो, 55 प्लस साईज सगळी. किती गेला हो दादा?
1226.
1226 रुपये, 12.25. कुठले कांदे?
बारड.
बर, ठीक. काय गेला भाऊ?
1731.
1700 बर, आत्तापर्यंतचा टॉप आहे मित्रांनो, 1731 रुपये.
31.
कुठले कांदे दादा हे? कनाशीचे कांदे आहे, एक साईज कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये सगळा, 60-65 प्लस साईज आहे कांद्याची. कनाशी 1731 रुपये. बियाणं कोणते दादा हे?
पंचगंगा.
पंचगंगा. बर.
51.
1151. शिंदवड का? 1150 रुपये शिंदवड. ठीक. गोल्टी किती गेली?
काय मजा नाही.
किती गेली?
800 रुपये.
800 रुपये. ठीक आहे, गोल्टी 800 रुपयाची.
भाऊ किती गेलं? 1600. कुठला कांदा आहे? कळवणचा कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये. साईज कलर डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 1600 किती वरती? 51 रुपये, 1650 रुपये. बियाणं कोणते दादा? बर, किती गेले?
1510.
1501. बर, 1501 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये एक साईज कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. चौसाळे का?
हो, बियाणं भाऊ सांगता येणार नाही.
बियाणं कोणतं आहे आपले? घरगुतीच वापरेल का? बरं, तो कांदा गेला पाहते का? 1380 रुपये, 1380 रुपये. कुठला कांदा आहे दादा?
करंजाळी.
करंजाळी. ठीक आहे. किती गेले रे दादा?
1270.
1270 रुपये. कुठला कांदा आहे?
करंजाळी.
करंजाळी. करंजाळीचा कांदा आहे मित्रांनो, 1270 रुपये. मित्रांनो, पिकअपच्या शेडमधील पहिला निलाव आहे. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारात जाऊन घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारात बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता मित्रांनो या कांद्याची, क्वालिटी चांगली आहे, साईज चांगली आहे मित्रांनो, 45-50 प्लस साईज सगळी. माऊली किती गेले शिंदवडकर? 1130 रुपये. ठीक आहे, 1130 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1130 रुपये. ओके, 1200 रुपये. कुठला कांदा? आले आले. 1200. माळसाकुऱ्याचा कांदा आहे. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये 1200 रुपये. काय हो गेले माऊली? 990 रुपये. कुठला आहे काका कांदा? बरं, रेडगावचा कांदा आहे, 990 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये. 1051 रुपये. कुठला आहे कांदा? निफाड. काय भाव गेला?
हा गेला 990.
990 रुपये, हजारला 10 रुपये कमी. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठले काका?
ओझर.
कसं काय कांदा परिस्थिती काय वाटतं कांदा?
काय खराब झाले हो माल.
किती टक्के माल शिल्लक आहे अजून?
देऊन 50% माल.
हा ना, खराब किती टक्के हो राहिला त्याच्यात?
खराब बराच खराब नाही राहिला.
बरं, ठीक. 1101. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे 50-55 प्लस साईज आहे कांद्याची, 1101 रुपये. कुठले आहे काका कांदे? चिंचके. बरं, काय भाव गेले दादा?
हे 1140 गेली.
1140 रुपये.
1140.
कुठले कांदे दादा?
चितेगाव.
चितेगावचे कांदे. साईज कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते माऊली?
प्रसाद.
प्रसाद. बर.
आपले 1000.
1000. ठीक आहे, 1000 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी. गाव कोणतं दादा? बर, काय भाव गेले माऊली? 1051 रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी. ठीक. काय भाव गेले माऊली?
970.
970 रुपये. Average quality, medium size quality बघू शकता. ठीक आहे. गाव कोणतं दादा? बर.
आणि ती हलकी बारीक सगळी सारखीच आहे.
हा, किती गेले दादा? 1100. कुठला कांदा? शिंपी टाकळीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1100 रुपये. शिंपी टाकळी. किती गेले दादा?
1352.
1352 रुपये. मित्रांनो, कलर क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1352 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे?
शिंपे टाकळी.
शिंपी टाकले. बियाणं कोणतं आहे? घरगुती. बरं.
काय भाव गेला हो दादा? 1160 रुपये. कुठला आहे कांदा? दारणा सांगवी, 1160 रुपये. ठीक. हा किती गेला दादा?
1100 रुपये.
1100. मीडियम साईजमध्ये थोडा डागी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1100. कुठले दादा कांदे? 1051 रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो बघू शकता. चोपडा आहे, गावठी माल आहे. कुठले दादा कांदे, कुठले आपले?
मेहंदीपाडा.
बेंदीपाडा. बर. हा किती गेला माऊली आज? 1160 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. 1160 रुपये. कलर चांगला आहे कांद्याला. ठीक आहे. नांदूर ना?
नांदूरमध्ये.
1414 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये. साईज बघू शकता, 55-60 प्लस साईज आहे सगळे. 1400.
14 14.
ठीक आहे, 1414 रुपये. कुठले काका? ठीक. किती गेला हो दादा? 1270 रुपये. कुठला आहे कांदा? बरं, खानगाव थडीचा कांदा आहे, 1270 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणते दादा? येलोरच आहे का? ठीक दादा.
1280.
1280. कुठले दादा कांदे, कुठले?
खानगाव तडी.
बरं, खानगाव थडीचे कांदे 1280 रुपये. काय परिस्थिती दादा कांद्याची आजची?
काय एकदम कमी हो मार्केट.
याच्या आधी विकले होते काही कांदा?
मग कालच आलो होतो.
काय भाव गेले होते काल?
काल 1300 गेली ती.
आज 1280 गेले.
हा.
20 रुपयांनी कमी गेली.
हा.
ठीक आहे, चालतंय. किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून?
अजून आहे 50%.
बर. 1299, 1300 रुपये, 1299 रुपये झाला. गोळा माल आहे मित्रांनो. साईज बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठले दादा कांदे, कुठले?
मांजरगाव.
मांजरगाव, तालुका?
निफाड.
बर.
1000 रुपये गेली.
1000. कुठला आहे दादा कांदा, कुठला आहे?
खानगाव तडी.
बर, ठीक. किती गेले माऊली? 1200. कुठला आहे कांदा? नांदूर मनवेश्वरचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, 1200 रुपये गेला. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे माऊली आपण?
घरगुती.
घरगुती. किती गेला हो दादा?
1026.
1026 रुपये. Medium size, average quality. Quality बघू शकता मित्रांनो. गाव कोणतं भाऊ? बर.
माऊली, 1270 गेली.
1270. कुठला आहे कांदा?
कांदा पंचकचा आहे.
दचक बचक. ठीक.
दत्तात्रय बोराडे.
हो.
काय परवडायला अवघड आहे कांदे यावर्षी.
परवडतील का आता या भावात?
काय हो, भांडवल नाही वसूल झालं. घोडं आलं बरं का, घोडं आलं फुकट आणि चाललंय फुकट.
याच्या आधी काही विकले होते, हा? हा ना.
अशातलं बाग म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर आहे. 4 महिने झाले ना जवळपास ठेवून आता.
आता काय अहो, काय शेतकऱ्याला वालीच कुणी नाही हो. बीजेपी सरकारला फक्त जनतेला स्वस्त द्यायचंय आणि शेतकरी मेले तरी चालतील.
एवढा चांगला माल आहे हा.
एवढा सुपर माल
म्हणजे आजच्या मितीला कमीत कमी 2500 2 जायलाच पाहिजे होत.
2000च्या वर तरी जायला लागत होता कमसे कम. अहो, शेतकऱ्याला वालीच कुणी नाही. जाऊ दे आता, काय ते न बोललेलं बरं इथं.
हा, ठीक. 260 रुपये रिजेक्शन. किती गेले दादा हे?
ही गेली 1140 रुपये.
1140. कुठले आहे कांदा?
कांदा उंबरखेडचा आहे.
उंबरखेडचा कांदा आहे, 1140 रुपये. ठीक, धन्यवाद. जाऊ द्या. गेली दादा गुलटी? 800 रुपये. कुठले? वारे. बर. हा, 1060 रुपये. मित्रांनो, टाकी माल आहे थोडा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1060 रुपये. कुठले दादा?
बर, हा किती गेला?
1051.
1051. कुठला कांदा आहे?
कळवण.
कळवण. बर, किती गेला हो दादा?
1270 रुपये.
1270. कुठला आहे कांदा? पिंपरखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1270 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 40-50 प्लस साईज आहे कांद्याची. ठीक.
1325.
1325. कुठला कांदा आहे?
निगडोळ.
निगडोळ. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा आहे?
घरगुती.
घरगुती बियाणं. किती गेला हा? 1100. ठीक आहे, 1100 रुपये. कुठला कांदा आहे हा?
नांदुर्डी.
नांदुर्डी. 1150 रुपये. कुठले दादा? 755 रुपये गोल्टी मित्रांनो, 755 रुपये. कुठली गोल्टी? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीमध्ये 1700, 1725 रुपयेपर्यंत कांदा क्वालिटी आहे. सरासरी कांदा बाजार 1000 ते 1200 रुपयेपर्यंत बघायला मिळाले. मित्रांनो, तुमच्याकडचं कांदा बाजार परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, एक लाईक करून जा. धन्यवाद.